नमस्कार, माझं नाव केतन उत्तमराव सारंग. मी हयातनगर येथील रहिवासी असून शक्तिपीठ महामार्गात माझी देखील जमीन जात आहे. मी एक युवा शेतकरी आहे आणि सध्या स्पर्धा परीक्षेमध्ये मी माझं करिअर घडवण्याचा प्रयत्न करतोय. आताही या आंदोलनासाठी मी माझ्या अभ्यासिकेमध्ये अभ्यास करताना उठून इथे आलेला आहे. हे सरकार मुलांना नोकऱ्या तर देतच नाही, पण जे मुलं नोकऱ्याचा नाद सोडून समजा आत्ताच कुठे शेतीला शेती शेतीकडे वळत आहेत त्यांच्या हातातली शेती देखील काढून घेण्याचं काम या सरकार सरकारद्वारे करण्यात आलेलं आहे. हे सरकार मुळात शेतकऱ्यांसोबत त्यांची नाळ जुळलेलीच नाही. हे शेत हे सरकार हे केवळ आणि केवळ बिल्डर लॉबीसाठी काम करत असून या महामार्गामध्ये आपण पाहत आला पाह पाहिलं तर कमीत कमी पन्नास हजार कोटीचा यामध्ये मोठाच्या मोठा घोटाळा याच्यामध्ये दिसून येतो. आज ईडी ईडी असेल, सीबीआय असेल, प्रत्येक गोष्टीची चौकशी करते, पण या महामार्गासंबंधीच्या ऑडिट का करत नाही आजपर्यंत? आजपर्यंत याचा या या महामार्गाच्या संबंधीचे जे काही पर्यावरण विषयक विषयक रिपोर्ट असतील ते आजपर्यंत पब्लिश का करण्यात आले नाही? याच्यामध्ये इको इको सेन्सिटिव्ह झोन असतील, काही ठिकाणी हे ना या यामध्ये ना नद्या नाले ओढे the the याच्या ओलिताखालील जमीन या सर्व याच्यामध्ये बाधित किती होणार आहेत याचा लेखाजोखा या शासनाने शेतकऱ्यांसमोर मांडलाय काय? आमची भूमिका यापुढे इथे एकच राहणार आहे की जोपर्यंत हा महामार्ग रद्द होणार नाही तोपर्यंत आम्ही रक्ताच रक्ताची पाठ वाहिली तरी चालतील, पण आम्ही आमची एक इंचही जमीन देणार नाहीत. यामध्ये आम्ही एक तर शेतकरी स्वतः मरेल किंवा मोजायला आले आलेला अधिकारी जाईल, दोघांपैकी एक एक जण या यामध्ये संपत नाही तोपर्यंत हा विषय आमच्यासाठी संपणार नाही आणि आम्ही आमची जमीन देणार नाहीत.
कसा झाला पाऊस दादा?
लय छान झाला, अमृतावानी पाणी झाला, असं अमृत फिक त्याच्या पुढे.
असं का? या पावसामुळे अ, शेतकरी बांधवांना आनंद होत आहे.
हो, खूप छान पाऊस झाला.
बरं बरं बरं.
सोयाबीन हे फार साजरी झाली.
चला चला, धन्यवाद.
आम्ही आता रात्री दिवस इकडे फिरत असतो, पण उमरखेड विभाग, उमरखेड जे क्षेत्र आहे, उमरखेड मतदारसंघाच्या रस्त्यात अत्यंत खराब परिस्थिती आहे उमरखेड रस्त्याची. बाकी ठिकाणी सुव्यवस्थित आहे रस्ते, तो दारव्हा मतदारसंघ झाला, तिकडे पांढराकोळा वगैरे झाले, पण विशेषकर उमरखेड जे मतदारसंघ आहे त्या मुळावा, शेमाळ पिपरी, ढाणकी, बिटरगाव इकडचे रस्ते अत्यंत खराब आहे. अशी परिस्थिती आहे म्हणून आमचे बसेस खिळखिळ्या होतात. त्यामुळे आमच्या बसेसचे स्पेअर पार्ट जास्त लागतात, म्हणजे त्याच्यात प-, टायर पंक्चरचे प्रमाण वाढतात, स्पेअर पार्ट लागतात, अजून ते बरेचसे कामं निघतात गाड्याचे खराब रस्त्यामुळे.
सर, आपल्या आरोग्याचं कसं काय मग या रस्त्याबद्दल?
आरोग्याची प्रश्नच निर्माण होतो, कारण ते समजा, अ, अशा खराब रस्त्यावर एखादी गाडी ब्रेकडाऊन झाली, त्याच्यात महिला वाहक काम करतात, अचानक काही समजा प्रॉब्लेम आला तर मदत लवकर भेटत नाही. आणि आरोग्याचा तर म्हणजे, म्हणजे ब-, रस्ते खराब असल्यामुळे आणि बसेसचं व्यवस्थित नसल्यामुळे आरोग्य धोक्याचा निर्माण, आ-, आरोग्याला धोका निर्माण होते.
बारिश पड़ी है, हम नदी पे अटक गए, जाने आने में तकलीफ हो रही, वहाँ बैठे हैं.
नमस्कार मित्रांनो, मी महाराष्ट्राचा छोटा पुढारी घनश्याम दरोडे. तुम्हाला तर माहिती आहे, तुमच्या आशीर्वादानेच आजपर्यंत जे काही मी आहे ते तुमच्यामुळंच आहे. पण मित्रांनो, काय होतंय, समाजात वावरत असताना काही खोडकर प्रवृत्तीची लोक, आमचे मुद्दाम विरोधक, ज्यांची मला नाव माहीत नाही, गाव माहीत नाही, ते माझ्या मागं का लागलेत, माझं मी त्यांचं एवढं वाईट केलं आहे ते माहीत नाही, पण ते माझं कायम वाईट करण्याचा प्रयत्न करत आहेत. एक जणाने तर मला जिवंतपणे मारलं. रात्री त्याला मी सहखुशीने म्हणलं, बाबा मी एक शेतकऱ्याचाच पुत्र आहे, तो बी शेतकऱ्याचाच पुत्र आहे, माझ्या चाहते लोकांची माफी मागून टाक, मा कर माफ. तर तो म्हणतोय तुझे चाहते वर्ग तुझ्या माझ्यापेक्षा लय मोठे नाही, त्यामुळे मी त्यांची माफी मागणार नाही. दुसरी गोष्ट अशी आहे की कायम ट्रोलिंग करणं, माझा बड्डे असेल काही असेल, मी जे काम करतो त्या कामावरती यांनी कायम वाईट कमेंट करणं, ह्या कमेंटला त्यांना मी कंटाळलेलो आहे माझ्यावरती बोलणं. बरं मला तर बोला, तुम्ही माझ्याशी नडायचं आहे विचारांनी नडा, पण माझ्या शरीरावरती तुम्ही बोलताय आणि विशेष म्हणजे माझ्या आईवडिलांना घेऊन सुद्धा तुम्ही बोलताय, म्हणजे जन्माला येऊन काही चूक केली का असं वाटतंय. तर मी आजता श्रीगोंदा पोलीस स्टेशनला साहेबांना कंप्लेंट दिलेली आहे आणि इथं सांगितलेलं आहे, जर दहा दिवसात जर रिझल्ट नाही लागला, त्या पोरांचं जर अकाउंट हँग वगैरे नाही झालं आणि माझी जर योग्य नुकसान भरपाई नाही दिली, तर मी दहा दिवसात, येत्या दहा दिवसात मी आत्महत्या करणार आहे. कारण मी माझ्या ह्याला कंटाळलेलो आहे. म्हणजे आता माझ्यावर कमेंट करणे आणि माझ्यावर बोलणे इतकं मला आता राहिलेलं नाही. कारण माझे घरचे सुद्धा माझी कमेंट वाचतायत ना, अरे बाबा तू एवढं काय गुन्हेगार आहे का, तुला का बोलतायत लोक, काही बोलतायत, आमच्या बहिणींना बोलतायत. त्यामुळे जर ह्या लोकांचा सोक्ष मोक्ष नाही लागला तर पोलीस स्टेशनला मी आजच सांगतोय, दहा दिवसात आत्महत्या धन करेन म्हणजे करेन.
आम्ही अवकाशवाले आहोत. अवकाशवाल्याने पंचवीस वर्षापासून इथं धंदे लावतो आम्ही लोक. आणि आता आम्हाला धंदे प्रत्येक वेळेला बेंच बोलवणार, पोलिसांना बोलवणार, आम्हाला इथून काढून टाकताय. आम्ही करणार तरी काय? झालं दोन महिने झाले, आता दोन महिन्यामध्ये आम्ही खाणार तरी काय खाणार? आमची पोरं शाळेत जाणार नाहीत का? आणि घरात कोण नसलंच कमवणार तर करणार काय? हं?
महानगरपालिकेने त्रास देतो का?
भरपूर त्रास देतात आम्हाला. हा,
काय नेमकं म्हणणं काय आपलं, मागणी काय आता?
त्यांचं ते बोलतात का बिल्डिंग वाल्यांचा त्रास आहे. बिल्डिंग वाले बोलतात की तुम्ही लोक साफसफाई ठेवत नाही, काय नाही. तर तुम्ही तसं बोलत तसं आम्ही करेन ना. आम्ही छोटे बाकडे करतो, आम्ही साफ ठेवतो, आम्ही असं नाही की नाही ठेवत साफ, पण तसं पण नाही की लोक काय करतात.
नेमकं त्रास कोणाचा महानगरपालिकेच्या कुठल्या कार्यकर्ता?
महानगरपालिका नाही, दोन देवीचा आहे, दोन देवी ना, देव देवी उसका आहे बस. इथं धंदे आमच्याकडून काय चुकी झाली आहे? आम्ही धंदे नाही लावणार तर काय करणार आम्ही, खाणार काय?
आता तुम्ही पोलीस स्टेशन आले, पोलिसांची भूमिका याच्यामध्ये काय झालेली आहे आणि तक्रार वगैरे घेतली का तुम्ही?
पोलिसांनी, आम्ही पोलिसांना बोललो, पोलीस आता बघूया बोलतात काय ते, आम्ही काय करू शकत नाही. पोलिस पोलीस गाडी येते, आम्ही काय करायचं आम्ही सांगा ना त्याला. आम्ही बोललो की आम्ही काय करू, आम्हाला एक ओकसवाल्यांना जागा तरी द्या, तुम्ही लोक जागा द्या, आम्ही करायला तयार आहे एका जागेवरती. ते पण तसं पण नाहीये, बोलतो तुम्ही लावायचंच नाही धंदा, लावायचाच नाही तुम्ही धंदा.
मी काय बोलतो, आमचे आम्ही ना.
जेव्हापासून वामनभाऊ महाराज होते तेव्हापासून ते बैलगाडीच्या रथात म्हणजे येत होते आणि फार कष्टाने येत होते. आता पण रथ तिथूनच येतो, परंतु रस्ता रस्ताच नाही. तर यावर्षी दिंडी येताना घाटातून रथ आलाच नाही. पर्यायाने मग डोक्यावरच बाबांच्या पादुका डोक्यावर आणावं लागल्या आणि रथ दुसऱ्याकडून दुसरीकडून आणावा लागला. ही दिंडी महाराष्ट्रात तशी एकच एकच दिंडी आहे, सर्वात मोठी दिंडी आहे. या दिंडीत जवळजवळ सत्तर ते पंच्याहत्तर हजार माणसं सामील होतात आणि एवढ्या मोठ्या माणसाची एकच दिंडी आहे. आपण जर ज्ञानेश्वर महाराजाची, तुकाराम महाराजाची दिंडी पाहिली तर शंभर दीडशे माणसाची एक एक दिंडी अशी करून दिंडी मोठी होती, परंतु ही वामनभाऊची दिंडी आहे, ही एकच दिंडी आहे एवढ्या मोठ्या समाजाची. येताना म्हणजे फारच वारकऱ्यांचे इथून तिथून हाल झाले, गुडघे इतक्या पाण्यातून चालावं लागलं, खड्डे मोठमोठे पडलेत, वन विभाग रस्ता करू द्यायना, शासनही लक्ष द्यायना, त्याच्यामुळं दिंडीला म्हणजे सामोरं जावं लागलं. कसं म्हणजे फार कठीण परिस्थितीतून सामोरं जावं लागलं. मी सुद्धा जवळजवळ पंधरा वर्ष झालं पायीवारीला मी सुद्धा जात असतो. तर वाटाने इथून तिथून जर पाहिलं तर रस्ते थोडे बरे आहेत, परंतु आमच्या घाटातून फारच दुरावस्था झाली रस्त्याची. तर शासनाने थोडं मनावर घेऊन रस्ता करावा आणि दिंडीचा मार्ग तसा तर गहिनीनाथगड ते पंढरपूर असा दिंडीचा रस्ता दुहे दुहेरी चौपदरी रस्ता व्हायला पाहिजे. आपण ज्ञानेश्वराची दिंडी पाहतो, तुकाराम महाराजाची दिंडी पाहतो, एकनाथ महाराजाची पैठण पंढरपूर पाहतो, सगळ्या काही दिंड्या झाल्या, त्याच्या तसाच रस्ता हा पण व्हावा अशी सगळ्या वारकऱ्यांची व माझी पण इच्छा आहे.
शिंदे बालिका मुरलीधर, माझ्या गावाचे नाव आहे लिंबी. आणि माझी अशी तक्रार आहे की मी माझे कास्ट सर्टिफिकेटचे मार्क दिलेले नाहीत. सव्वीस तारखेचं कास्ट असल्यामुळे ते म्हटले की तुमच्या कास्ट सर्टिफिकेटची तारीख संपलेली आहे, तरी मी ते मान्य करू शकत नाही. मग हे म्हटल्यानंतर यानंतर आम्ही घरी गेलो तर आम्हाला बुशरा पटेल यांचा फोन आला आणि त्यांनी आम्हाला असे सांगितले की सरांनी दोन लाख रुपयाची मागणी केली आहे, तरी आमची परिस्थिती नसल्यामुळं मी दोन लाख रुपये त्यांना देऊ शकले नाही, म्हणून त्यांनी समोरच्याला ऑर्डर दिली. तरी माझं असं म्हणणं आहे की बुशरा पटेल व सीडीपीओ यांच्यावर योग्य ती कार्यवाही करण्यात यावी. आज उपोषणाचा दुसरा दिवस आहे आणि आम्ही इथं उपस्थित व पाच पुरुष आहेत.
तर पाचपैकी तीन एक ते दीड वर्षाची मुलं आहेत आणि त्यांना जवळपास रात्रभर झोप मच्छरांनी अं, त्रास दिल्यामुळं ते झोपले नाहीत आणि आज काही दो, एक ते दोन मुलांना ताप आलेला आहे. आमच्या अशा मागण्या आहेत की अ, ता- ताबडतोब त- तातडीने आमच्यावर अ, आमचे मूळ कागदपत्र आणि त्यांची पण मूळ कागदपत्र तपासून आम्हाला आज ते उद्यापर्यंत योग्य तो निर्णय द्यावा.